नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व म्हणजेच देवदिवाळीचे काय महत्त्व आहे त्रिपुरारी पौर्णिमेचे, ते ह्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. कारण ही त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच याच अक्षय पुण्य प्राप्त करून घेण्याची संधी असलेली पौर्णिमा आहे. इतकं महत्त्व त्याचं आहे आणि हे जे जे कार्य आपण ह्या दिवशी करू ते आपल्याला अक्षय फळ देणारे राहणार आहेत. त्यामुळे ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचं आपण माहिती ह्या व्हिडिओमधून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे झोपे जातात आणि देव उठणी द्वादशीला भगवान विष्णू हे जागे होतात आणि ते त्रयोदशीला देवांना भेटतात आणि चतुर्दशीला त्यांची पूजा होते, देवांची पूजा होते आणि भगवान विष्णूसुद्धा भगवान शंकरांची पूजा करतात. आणि ही पूजा कशाने करतात? शिवसहस्त्रनामाने भगवान विष्णू महादेवाची पूजा करतात. बघा, एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत आपण देवदिवाळी साजरी करत असतो आणि देवदिवाळी ही साजरी का करतात हे मी तुम्हाला पुढे या व्हिडिओमधून सांगणारच आहे. तर बघा, आता शिवसहस्त्रनामाने भगवान विष्णू तर महादेवांची पूजा करतात आणि तसेच भगवान विष्णूंचीही पूजा केली जाते. आता याला वैकुंठ चतुर्दशी असेही म्हणतात. तर याला वैकुंठ चतुर्दशी असे का म्हणतात? तर भगवान विष्णू हे वैकुंठामध्ये राहतात आणि त्यांना वैकुंठेश म्हणतात, म्हणून ह्या चतुर्दशीला हे नाव पडलेले आहे. आणि बघा, आता ह्याचे भगवान शंकराने सुद्धा ह्याच दिवशीपासून पौर्णिमेपासूनच भगवान विष्णूंना आपला जगाचा कारभार सोपवला होता. कारण तो 4 महिने भगवान शंकरांकडे जगाचा कारभार होता आणि भगवान विष्णू हे महादेवाकडे कारभार देऊन झोपे जातात आणि पुन्हा ह्या त्रिपुरारी पौर्णिमेपासून भगवान शंभोशंकर हे विष्णूंकडे आपल्या जगाचा कारभार सोपवतात. आता भगवान शिव आणि भगवान विष्णू यांचे मिलनही त्रिपुरारी पौर्णिमेलाच झालेले आहे असे स्वतः शंकर भगवान सांगतात. आता त्रिपुरारी पौर्णिमा असे का म्हणतात? तर यामागेही एक कथा आहे. बघा, ब्रह्मदेवाला त्रिपुरसुरांनी वरदान मागितले होते. याला त्रिपुरारी पौर्णिमा असे का म्हणतात? तर यामागेही एक कथा आहे. ब्रह्मदेवांकडे त्रिपुरासुरांनी वरदान मागितले होते. आता त्रिपुरासुर हे कोण होते? तर त्रिपुरासुर हे तिघे भाऊ होते. त्यामध्ये एका भावाने सोन्याची नगरी बनवली होती, दुसऱ्या भावाने चांदीची नगरी बनवली होती आणि तिसऱ्या भावाने ही लोखंडाची नगरी बनवली होती. आणि असे वरदान मागितले होते आणि जो कोणी 1000 वर्षाने अभिजित नक्षत्रावरती सरळ तिन्ही रेषेमध्ये एकाच बाणांमध्ये ह्या तिन्ही नगरींना जो छेद करेल तोच आमचा वध करेल असे म्हटले होते. आणि त्यामुळे 1000 वर्षांची वाट बघून श्री शंकराने अभिजित नक्षत्रावरती ह्या तिन्ही नगरींचा छेद केला आणि ह्या त्रिपुरासुरांचा वध केला. त्यामुळे सर्व देव खुश झाले आणि जो कारभार हे त्रिपुरासुरांकडे गेलेला होता आणि ते सहजासहजी देत नव्हते, तर तो कारभार पुन्हा शिवशंकराने देवांकडे सोपवला. त्यामुळे देव अतिशय आनंदित असे झाले आणि त्यांनी देवदिवाळी साजरी केली, दीपोत्सव लावला, दीपदान ह्या दिवशी केले, दीप लावले सगळीकडे देव, म्हणून देवदिवाळी असेही याला म्हणतात. आणि दीपदानालाही विशेष असे महत्त्व ह्या दिवशी आहे. त्यामुळे ह्या दिवशी दीपदान करण्याला, गंगेमध्ये स्नान करण्याला आणि मंत्र जप करण्याला, देवांच्या नावाचा मंत्र जप करण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे मैत्रिणींनो. कारण की जो कोणी ह्या दिवशी दीपदान करेल, गंगेमध्ये स्नान करेल आणि देवांच्या नावाचा जप करेल त्याचे अक्षय असे पुण्य त्यांना मिळणार आहे. आणि बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेला जे मिलन झालं होतं ते भगवान शंकर आणि भगवान विष्णूंचे मिलन झाले होते, याच दिवशी झाले होते. म्हणून त्रिपुरारी पौर्णिमेला एवढे महत्त्वाचे स्थान आहे, कारण दोघांची जी भेट झाली होती, मिलन झाली होती ते ह्याच दिवशी आहे, म्हणून ह्या तिथीला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि बघा, अतिशय आनंद देवांना असा झाला होता आणि सगळीकडे दीपोत्सव साजरा केला होता, सगळीकडे दिवे लावले गेले होते आणि देवदिवाळी म्हणून याला देवदिवाळी असे म्हणतात. देवदिवाळी दिवाळी साजरी केली होती म्हणून याला त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असेही म्हणतात. तो आनंद दीप लावून साजरा केला होता म्हणून याला देवदिवाळी असेही म्हणतात. आता बघा, त्रिपुरासुरांचा वध तर केला होता. आता ह्या दिवशी काय होते की कार्तिक स्वामींची पूजा केली जाते आणि कार्तिक स्वामींची पूजा करून ह्याच रात्री बघा फक्त स्त्रिया कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. इतर वेळी आपण कार्तिक स्वामींचे दर्शन महिला घेऊ शकत नाही. आणि ह्या दिवशी काय करायचे आहे तर आता आपण बघितलेले आहे, जप करण्याला, स्नान करण्याला, दान करण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. त्याचे अक्षय असे पुण्य आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला हे कार्य तर करायचेच आहे, त्याचबरोबर आपल्याला काय करायचे आहे तर चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याचे अतिशय महत्त्वाचे स्थान या आपल्याला सांगितलेले आहे. आणि बघा, हे जे वध केला होता याचा जो उल्लेख आहे तो त्रिपुरासुरांचा जो वध शंकराने केला होता याचा उल्लेख कुठे आढळतो तर याचा उल्लेख शिवपुराणांमध्ये, कर्णपुराणांमध्ये आणि स्कंदपुराणांमध्ये याचा उल्लेख आढळतो. आणि बघा, आता हे तर आपण बघितलं की वध कसा केला आणि देवदिवाळी देवांनी साजरी केली. आता याचं दान धर्मांचं अतिशय महत्त्व ह्या दिवशी सांगितलेलं आहे. अक्षय असं फळ मिळणार आहे. आणि त्याचबरोबर बघा पौर्णिमेला अर्घ्य देण्याला, चंद्राला अर्घ्य देण्यालाही अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. तर आता अर्घ्य कसे द्यायचे आहे तर बघा, आणि जरूर आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे ह्या दिवशी, कारण की अर्घ्य दिल्याने प्रत्येक सुख हे ह्या दिवशी अक्षय असं आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य बघा, आता अर्घ्य देण्याच्या पद्धती पण दोन आहे. तर कसं द्यायचं आहे, अगोदर कच्चं दूध घ्यायचं आहे आणि कच्चं दूध आणि पाणी याने आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आणि जी दुसरी पद्धत आहे ती लोट्यामध्ये आपल्याला स्वच्छ जल घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अखंड अशा अक्षता टाकायच्या आहे आणि त्या अक्षता टाकून आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आणि ह्या दिवशी जरूर आपल्याला मैत्रिणींनो अर्घ्य द्यायचंच आहे चंद्राला. अतिशय महत्त्वाचे स्थान अर्घ्य देण्याला आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. जे एकादशीपासून लग्न सुरू होतात तुळशीचे, ते पौर्णिमेपर्यंत चालतात. पौर्णिमेच्या दिवशीपर्यंत आपण तुळशीचे लग्न लावू शकतो आणि त्याच्यामुळे ह्या दिवशीपर्यंत आपल्याला लग्न लावणं चालतं. आणि ह्या दिवशी बघा बरेच जण ह्या पौर्णिमेचा उपवास करतात आणि त्याचबरोबर काय करतात, सत्यनारायण जे पौर्णिमेचे करतात तेही या दिवशी सत्यनारायण करतात बघा पौर्णिमेला. आणि असं महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे उपवास करणं, सत्यनारायण करणं हे या दिवशी चालतं. सत्यनारायण केव्हा करू शकतात, तुम्ही सकाळीही करू शकतात किंवा संध्याकाळीही तुम्ही सत्यनारायण करू शकतात. सत्यनारायणची पूजा अवश्य ह्या दिवशी केली जाते, म्हणून नित्यनियमाने जे सत्यनारायण करतात त्यांनी सत्यनारायणाची पूजा ह्या दिवशी करायचीच आहे. वात आहे तीही शंकराच्या मंदिरामध्ये ह्या दिवशी लावली जाते. आता त्रिपुरी वात लावण्यालाही अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. शिवमंदिरामध्ये आवर्जून ही वात लावली जाते आणि त्यामागे आपण त्रिपुरासुरांचा जो वध केला होता त्याचाच एक प्रतीक मानून त्याची जी वाताचे जो राख आहे ती भगवान शंकरांच्या पिंडीला लावली जाते, म्हणजेच भस्म हे समजून ते लावली जाते. इतकं महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे वाती लावण्याला ह्या दिवशी अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. तुम्हाला जितक्या वाती लावणं शक्य असतील त्या दिवशी ह्या दिवशी तुम्ही तितक्या वाती लावायच्या आहे. शिवमंदिरामध्ये लावायच्या आहे. बघा जवळपास कुठेही आपलं मंदिर असते तिथं आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला त्रिपुरी वात ही त्या दिवशी शिवमंदिरामध्ये लावायची आहे आणि त्याचं भस्म आपल्याला शंकराच्या पिंडींनाही लावायचं आहे, कारण त्या शंकर भगवानांनी त्रिपुरासुरांवरती जो विजय मिळवला होता त्याचं प्रतीक म्हणूनच हा दिवस साजरा केला जातो, त्याच्या आठवणीमध्येच हा केला जातो आणि देवदिवाळी ही त्याच्याच एक प्रतीक म्हणून साजरी केली जाते. तर बघा आपल्याला त्रिपुरी वातही लावायचीच आहे मंदिरामध्ये आणि दान धर्म करून सगळं अक्षय पुण्य मिळवायचंच आहे. परत ह्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला अन्न कुणाच्याही घरचं ग्रहण करायचं नाही. इतकं महत्त्व आहे की आपल्याला जर तुम्ही हे पूजा पाठ करत असाल किंवा नसाल तरीही जर तुम्ही दुसऱ्यांच्या घरचं पौर्णिमेला अन्न ग्रहण केलं तर त्याचा आपल्याला जे पूजाचं फळ आहे ते पूजाचं फळ मिळत नाही. ते आपलं पुण्य हे 15 दिवसाचं जे पूजापाठाचं पुण्य आहे ते आपलं नाहीसं होतं. म्हणून आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरचं अन्न ग्रहण करायचं नाही. त्रिपुरी वात आपल्याला या दिवशी शंकराच्या मंदिरामध्ये आवर्जून लावायची आहे. आणि बघा आपल्याला ह्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे. आता आपण कोणत्या गोष्टींचं आपल्याला अक्षय फळ मिळणार आहे ते तर आपण बघितलेलं आहे. आता आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहे. तर बघा आपल्याला आता एक परत गोष्ट करायची आहे की कार्तिक स्वामींचं जे वाहन आहे ते मोर आहे, म्हणून मोरपीस जो आहे तो आपल्याला घरामध्ये आणायचा आहे आणि आपल्या देवाजवळही आपण ठेवू शकतो किंवा दक्षिण दिशेला भिंतीवरही आपण दक्षिण भिंतीवरतीही लावू शकतो. आणि तेच आपण बघा एक स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये सुद्धा आपण पीस ठेवू शकतो. एक असो, दोन असो, पाच असो, कितीही तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ते पीस ठेवू शकतात. आणि त्याच्यातले एखादा पीस तुम्ही घरी आणायचा आहे. आणि याच्याबद्दलची बघा मुलांच्या अभ्यासामध्येही भरपूर फरक पडतो. तर तो मोरपीस आपल्याला घरामध्ये ठेवायचा आहे, दक्षिण भिंतीवरती आपल्याला तो लावायचा आहे. आणि ह्या दिवशी कोणत्या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहे तर बघा ह्या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे. मांस मच्छी किंवा जो आपल्याला अल्कोहोल असेल त्याचं प्राशन अजिबात ह्या दिवशी करायचं नाही आहे. कोणाची निंदा करायची नाही आहे. आणि बघा सदैव आपल्याला वाणीतून चांगले शब्द बोलायचे आहे, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही आहे. आणि आपल्याला तरच हे सर्व बघा पूजा करा नका करू, उपवास करा नका करू, परंतु ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. तर बघा व्हिडिओ तुम्हाला जर माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.